नमस्कार, मी जगदीश. जय Maharashtra मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी पालघरमधून. पालघरमध्ये कमळ, मात्र उमेदवार कोण हा प्रश्न अद्यापही तसाच आहे. गावितांऐवजी सावरा किंवा तरे यांच्या नावाची सुद्धा चर्चा सुरू आहे. तर आधी उमेदवारी, नंतर या संदर्भातील माहिती समोर येणार आहे. तर गावितांऐवजी सावरा किंवा तरे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. पालघरमध्ये उमेदवार हा भाजपाचा असेल, मात्र उमेदवार कोण याबाबत अद्यापही प्रश्नचिन्ह आहे. तर पालघरमध्ये कमळ ह्या चिन्हावर उमेदवार असणार आहे, मात्र उमेदवार कोण हा प्रश्नचिन्ह आहे. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी पालघरहून जोडले गेलेले आहेत. पालघरमध्ये कमळ हे चिन्ह असणार आहे, पालघरमध्ये भाजपाचा उमेदवार असेल, मात्र उमेदवार कोण हा प्रश्न आहे.
हो, नक्कीच. उद्याच पालघरचे शेवटचं तारीख आहे अर्ज भरण्याची. आज महाविकास आघाडीकडून भारती कांबडी तसेच बहुजन विकास आघाडीकडून राजेश पाटील यांनी तसेच जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संघटनेकडून कल्पेश भाऊर यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तर उद्या महाविकास आघाडीकडून दोन नावं जाहीर करण्यात आलेली आहेत. त्यामध्ये एक विलास तरे माजी आमदार आहेत, तसेच डॉक्टर विष्णू सावरा यांचे मुलगा डॉक्टर हेमंत सावरा यांचंही नाव उद्या डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. तर महायुतीकडून हेमंत सावरा व विलास तरे यांच्या नावाने दोन्ही अर्ज उद्या भरण्यात येणार आहे.
धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल. तर पालघरमध्ये कमळ हे चिन्ह असेल, मात्र उमेदवार अद्यापही निश्चित नाही आहे. त्यामुळे कोण उमेदवार असणार याबाबत प्रश्नचिन्ह आहे.